दादा, नाव काय आपलं?
धोंडराम दत्ता डावरे, राहणार पट्टणकोडोली.
धोंडराम डावरे, पट्टणकोडोली होय? बरं बरं. काय म्हशी तक्रार होती?
म्हशीला तक्रार होती म्हणजे म्हस माझाला येत नव्हती. माझ आपलं पिशवी तिची अशी पाण्यागत होती आणि परत जवळ तक्रारच होती दोन.
म्हणजे म्हशीची गाभाची तक्रार होती. येऊन किती वर्ष आलं म्हस?
म्हशीची तक्रार. म्हस येऊन तरी बी जवळ 2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष झाले?
हो.
अरे बापरे. बर, मग तिच्या म्हशीच्या गर्भाशयाला ताकद नव्हती होय?
ताकद नव्हती आणि माज धरत नव्हती.
म्हणजे माझालाच येत नव्हतं आणि गर्भधारणाच होत नव्हती.
होत नव्हतं.
बर, मग डॉक्टरनी औषध पाणी केले पण पूर्वी काय गाभ धरलंच नाही ते?
डॉक्टरने
पूर्वीच्या डॉक्टरनी काय औषध पाणी केलं काय त्याला?
पूर्वीच्या डॉक्टरने औषध पाणी केलं खरं ते माज धरलाच नाही.
धरलंच नाही.
मग मी बापसाहेब पुजारी डॉक्टर यांच्याकडे, पट्टणकोडोली यांच्याकडे मी गेलो, त्यांच्याकडे सल्ला घेतला.
पुजारी डॉक्टर पट्टणकोडोली, औषध पाणी घेतले. हा. बर बर.
मग त्या डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 8 दिवसाला 8 दिवसाला त्याला ट्रीटमेंट चालू केलं.
हा. बर बर बर.
8 दिवसाप्रमाणे ट्रीटमेंट झालं.
हा.
मग ती गर्भवती पिशवी पूर्णपणे तयार झाली. त्यांच्या औषध वाढ तयार झाली आणि पिशवी पूर्णपणे तयार झाली.
पिशवीची वाढ तयार झाली सगळी.
मग त्या डॉक्टरनी भरल्यामुळे ते औषध ट्रीटमेंट किंवा पाणी केल्यामुळे म्हस आमची आता माज धरलेली आहे.
हा हा. हा.
आणि
Dr Mane म्हणून आहेत इचलकरंजीला, गोपाल होमिओपॅथिक केंद्र माने, त्यांनी होमिओपॅथिक गोळ्या दिल्या त्या वापरल्या काय?
हा, मान त्या गोळ्या वापरल्यामुळेच म्हस आमची आता गाभ धरलेली आहे.
गाभ धरल्या.
हा,
म्हणजे माने डॉक्टरांनी पण ट्रीटमेंट केली, पुजारी डॉक्टरांनी पण ट्रीटमेंट केली आणि होमिओपॅथिक आणि इंग्लिश औषध वापरल्यामुळे गाभ धरली.
गाभ धरले.
हे जे प्रॉब्लेम काय होता माहितीये काय, गर्भाशयामध्ये स्त्री बीज खूप कमी होतं, ओव्हरीची साईज कमी होती, हॉर्न वगैरे व्यवस्थित डेव्हलप नव्हते, त्यामुळे ही गाभ धरली नाही. कारण येऊन बरेच दिवस झाले अनडेव्हलप होत होते. मग ते तुम्ही ट्रीटमेंट केल्यामुळे गाभ धरला. आता किती महिन्याची गाभ आहे ती?
ही आता सर्वसाधारण 2.25 महिन्याची गाभ आहे.
2.25 महिन्याची गाभ आहे.
गाभ.
आता दूध केवढं चालू आहे हिला?
तिला दूध आता 3.25 लिटर दूध आहे आता एक टायमाला.
बर बर, ठीक आहे. गाभ आहे ती.
गाभ आहे आता.
मग डॉक्टरांच्या ट्रीटमेंट बद्दल, सेवेबद्दल तुम्ही समाधान आहे काय?
मी एवढंच म्हणतो की डॉक्टरने ट्रीटमेंट केल्यामुळं आमची आता ही म्हस गाभ झालेली आहे.
हा हा.
खरोखर पुजारी डॉक्टरांचा मी आभारी आहे.
बर बर.
मला म्हस माडी जी काही पाहिली आहे ती खरं तिने ट्रीटमेंट केल्यामुळे म्हस आता मला माझ्या माझ्या हातात राहिली.
हा. म्हणजे कटिंगला द्यायला पाहिजे होते पण हा, म्हणजे औषधोपचारनं गाभ धरली.
पाहिजे होती ती माझ्या हातात राहिली म्हस. औषध उपचारांना माझी म्हस गाभ राहिली.
हो हो, ठीक आहे. डॉक्टर येतात काय वेळेत ट्रीटमेंट सांगा?
डॉक्टरला फोन लावला की डॉक्टर वेळेवर येतात.
हा, एक दिवस अगोदर मात्र अपॉइंटमेंट घ्यायला लागते.
आपलं फक्त डॉक्टरांची आपण डॉक्टर्सनी काम असल्यामुळं म्हणजे पुढं त्यांचे विजिट असल्यामुळं त्यांची एक दिवसाची अपॉइंटमेंट आम्हाला घ्यायला लागते.
हा हा.
मग त्या वेळेवर डॉक्टर येतात.
बर बर, ठीक आहे. मग ते होमिओपॅथिक जे ते डॉक्टरांनी दिले ना, ते वेळेत व्यवस्थित वापरला काय तुम्ही?
वेळेत जसं डॉक्टरने आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही वेळेवर आम्ही ते आणि ज्या त्यावेळी वापरलेलं आहे.
ठीक आहे. नाव कसं म्हटलं आपलं?
माझं नाव धोंडराम दत्ता डावरे, पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले.
ठीक आहे, धन्यवाद. Okay, thank you.